तर रामराम सगळ्यांले, माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करतो मी. तर विषय असा आहे की खूप जण मला भेटतात आणि म्हणतात की बा आम्हाला व्हिडिओत घ्या, व्हिडिओत घ्या. तर आता त्यांच्यासाठीच मी हे ब्लॉग बनवणं चालू केले आहे. आणि जे कोणी मला भेटन त्यांच्या ब्लॉगमध्ये मी घेईन. सगळ्यात पहिले मी आता वाडीत आहे, जिथं मी राहतो तुम्हाला दाखवतो मी. हे इथं राहतो मी, हे वाडी आहे. ट्रॅक्टर, याच्यावर एक दोन व्हिडिओ बनवले आहे मी. आणि मला खूप जण भेटतात. अरे, डाऊन टू अर्थ बंदा आहे यार मी. बस तुम्ही मला भेटसान तर तुम्ही पण म्हणसान फॉलोअर्स खूप वाढले बा, मग त्याचा घमंड. आपले चाहनेवाले पहिले बी होते, आता पण आहे. असं नाही आहे की भाई फॉलोअर्स वाढले म्हणून, नाही नाही नाही, असं नाही आहे. मला पहिले पण चाहते होते, आता पण आहे. आता थोडी जास्त झाले, व्हिडिओच्या माध्यमातून जास्त झाले. <clears throat> चला, तर मी दिवसभर माझ्या कॅन्टीनवर राहतो. माझी एक कॅन्टीन आहे, तुम्हाला दाखवतो मी, थांबा. ही माझी कॅन्टीन आहे, अकोला रोडवर आहे. हे पाहू शकता गर्दी माझ्या कॅन्टीनमध्ये. तर मित्रांनो, माझी कॅन्टीन पाहिली जसं, ही माझी कॅन्टीन आहे. आणि <clears throat> खूप जण म्हणतात मला की भाई तुला पेमेंट चालू झालं का, किती भेटतात? तर मला पेमेंट चालू झालं, पण किती भेटतात हे नाही सांगू शकत. आणि माझं स्वतःचं घर आहे दाद्याला, ते बांधणं चालू आहे सध्या. हे ॲटोवाले हात दाखवला. हा रोड आहे, खूप जण येतात आणि हात दाखवतात मला. हे माझी कॅन्टीन, इथं इथं बसला राहतो मी. आणि खूप जण येतात, माझे फॅन्स, माझे फ्रेंड आणि सगळेजण मला हात दाखवतात. <clears throat> आता मेन तुम्हाला गोष्ट दाखवणार आहे मी, माझी यंपला.
Oh no!
तुम्ही म्हणसान यंपला काय? हे यंपला म्हणजे माझी सायकल. सायकल आहे माझी, खूप जुनी सायकल आहे. खूप वर्ष झाले, 5-6 वर्ष झाले असेल. त्या सायकलने मी रोज बाजारात जातो आणि सामान आणतो माझ्या कॅन्टीनचं. तर प्लीज या ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर जास्तीत जास्त करा आणि प्लीज कमेंट करा. प्लीज कमेंट करून सांगा मला. चला मग, धन्यवाद.